आपले परके झाले होते, परके आपले झाले होते. आपले परके झाले होते, परके आपले झाले होते. एका हिंदूच्या अंत्यसंस्कारासाठी मुस्लिम हात पुढे आले होते, मुस्लिम हात पुढे आले होते. नमस्कार आयोजक व स्पर्धक मित्रांनो, अठरा वर्षाची यशस्वी परंपरा लाभलेल्या या जिजामाता महोत्सवाच्या वक्तृत्व स्पर्धेत मी स्पर्धक ऋतुजा मगर या व्यासपीठावरून माझा विषय मांडते आहे, कोरोना काळातील माणुसकी. जोड़ लो चाहे जीवन में तुम कितने भी हीरे मोती, जोड़ लो चाहे जीवन में तुम कितने भी हीरे मोती, पर एक बात याद रखना, कफन में जेब नहीं होती, कफन में जेब नहीं होती. मित्रांनो, मानवाने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर व विज्ञान व तंत्रज्ञानाच्या संशोधनाने आज आकाशाला गवसणी घातली. मानवाने यशाची नवनवीन शिखरे पार केली, परंतु मानवाचा अतिलोभ हा त्याच्याच विनाशाचे आज कारण बनलेला आहे. मागील वर्षी चीनमधील वुहान या प्रांतात जन्मास आलेल्या कोविड नाईन्टीन अर्थात कोरोना या रोगाने कधीही न थांबणाऱ्या जगास आज थांबण्यास भाग पाडले. मानवाने कितीही उंच उडण्याचा प्रयत्न केला तरी हा निसर्ग त्याला त्याचे पाय जमिनीवर राहू दे असे सतत त्याच्या आवृत्तीतून सांगत असतो. मित्रांनो, आपणास कधी स्वतःहून वाटले का की चीनमुळे आपल्या कन्नडचा उरूस बंद होईल म्हणून? परंतु ते झालं आज या कोरोनामुळे. Lockdown, mask, sanitizer, social distancing या सर्व गोष्टी जणू आपल्या आयुष्याचा एक भाग बनल्या त्या या कोरोनामुळे. कोरोनाचे संकट जरी होते तरी या संकटाला समाजसेवेची संधी म्हणून अनेक व्यक्तिमत्वांनी मानली आणि त्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या जिजामाता परिवाराचे सचिव माननीय श्री सागर जाधव सर. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाची उतराई होणे हे आपले कर्तव्यच. शिक्षण महर्षी स्वर्गीय के के जाधव सर सेवाभावी प्रतिष्ठानाच्या वतीने लॉकडाऊनच्या काळात अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. जवळपास तीन महिने चालू असलेले अन्नछत्र, मास्क, सॅनिटायझर वाटप, भाजीपाला वाटप असे जिजामाता परिवाराच्या वतीने असे अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. त्यामुळे म्हणावेसे वाटते, जो तूफानों में किनारों तक पहुंचे ऐसी कश्तियां अब नहीं मिलती, गम को गले लगाकर सबको सुख बांटे ऐसी जादुई झप्पियां अब नहीं मिलती. खुद के लिए जूझने वाले इस जहां में एक ढूंढो तो हजारों मिल जाएंगे, खुद के लिए जूझने वाले इस जहां में एक ढूंढो तो हजारों मिल जाएंगे, पर दूसरों की खुशी के लिए जूझने वाली सागर जाधव सर आप जैसी हस्तियां नहीं मिलती, आप जैसी हस्तियां नहीं मिलती. या विषाणूच्या जीवघेण्या दहशतीमुळे रात्रीही न झोपणारी शहरे आज दिवसा देखील ओस दिसायला लागली. प्रत्येक जण स्वतःला घरात सुरक्षित राहण्यात व जगापासून दूर राहण्यातच सुरक्षित मानत आहे. प्रत्येकाला आपला जीव व परिवार प्यारा असल्या कारणाने परिवार व जीव प्यारा असल्या कारणाने स्व स्वखुशीने सर्वांनी घरात लॉकडाऊन राहण्याचे दिसते आहे.
एकीकडे स्वतःचा जीव व परिवार वाचवण्यासाठी चाललेला खटाटोप, तर दुसरीकडे काही असेही आहे जे इतरांचा जीव वाचवण्यासाठी कळत नकळत स्वतःला व स्वतःच्या परिवाराला धोक्यात टाकत आहे. यामध्ये डॉक्टर, नर्सेस, मेडिकल कर्मचारी, पोलीस आदी हे जोखीम पत्करून कोरोना विरुद्ध लढण्यात मोठे योगदान देत आहे. त्यांना त्यांच्या जीवाची पर्वा नाही का? तर आहे, पण त्यांच्यासाठी मान त्यांच्यासाठी मानव सेवा हा सर्वोच्च धर्म आहे आणि हे माणुसकीच्या दृष्ट्या श्रेष्ठ असाधारणच नव्हे तर श्रेष्ठ आहे. कोविड नाईन्टीनचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकारने लॉकडाऊनचा वेळीच घेतलेला निर्णय हा स्तुत्य होता. त्या त्यामागील उद्देश व अपेक्षा एवढीच होती की प्रत्येकाने या टाळेबंदीच्या काळात घरातच घरातच बसावे, अत्यावश्यक नसताना बाहेर न हिंडावे, सोशल डिस्टन्सिंगचा वा सोशल डिस्टन्सिंगचा वापर करावे, स्वच्छता राखावी. बहुतांश जनतेची वर्तवणूक ही सरकारला सहाय्य करणारी होती, परंतु काही जनतेचा बेजबाबदारपणा, निष्काळजीपणा व सरकारच्या नियमांचे उल्लंघन करून दाखवणारा फाजीलपणा हे सरकारी नियमांवर पाणी फेरताना दिसत होते. या बेशिस्तीचा देखील संसर्ग वाढत आहे आणि हे आणि गंभीर आहे. या जोपर्यंत या ह्या बेशिस्ती जोपर्यंत या संसर्गाची शृंखला तुटत नाही तोपर्यंत आपण कोरोना या विषा या विषाणूवर आवर घालू शकत नाही. या विषाणूवर आवर घालणे तेव्हाच शक्य होणार जेव्हा जेव्हा स जेव्हा सर्व व्यक्ती घरात राहणार, सोशल डिस्टन्सिंगचा वापर करणार. आज एक व्यक्ती कोविड पॉझिटिव्ह सापडल्यास त्याची अख्खी सोसायटी कॉलनी सील केली जात आहे. त्या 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 त्याच्यापासून इतरांना या विषाणूची लागण होईल अशा खात्रीशीर संशयाने तो विभाग क्वारंटाईन झोन म्हणून घोषित केला जात आहे. राजस्थान येथील अस्थमा झालेल्या व्यक्तीला रुग्णवाहिका न मिळाल्याने हातगाडीवर नेणाऱ्या व्यक्ती हातगाडीवर नेणाऱ्या मुलांच्याही नशिबी निराशा आली. त्यांच्या उपचारात दिरंगाई झाल्याने सत्तावीस एप्रिल कोटा येथे त्यांचे निधन झाले. जोपर्यंत मध्य प्रदेश, राजस्थान, तामिळनाडू आदी राज्या आदी राज्यात कोरोनाची व्याधी नसलेल्या परंतु अन्य व्याधी असलेल्या रुग्णांवर काय बेतले असतील आपण याचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत आपण सरकारच्या नियमांचे पालन करत नाही तोपर्यंत आपण या विषाणूला आवर घालू शकत नाही. धन्यवाद.